ओ नाक मारू धजावाळी मावा दर्शन दे दो परसण वे दो हे वघेवाळी मावालिया पगू पडू दर्शन दे दो हो रे वा भाई हे वीरा मावालिया हो हो हो। तो मेरे भाइयों, आज रो कार्यक्रम ये याडी ना आज बारा दन वेगे स्वर्गवास वेगी ये निमित्त कार्यक्रम ले मायचं बेठे साधू संत वयोवृद्ध माता पिता आणि परमात्मा सद्भक्त सेन नम्र प्रार्थना करू छु घडी घळमे घळमे ती हरिभक्त पारायण हमार सुभाष महाराज वशेज हरिभक्त पारायण हमार उज्ज्वलाताई आणि वशे प्रकारे सुद्धा हमार गुरुवर्य साहेब सुद्धा आमेलेच येणू अशा प्रकारची कार्यक्रम ह्याळोच मंदी बंदेर संधी करतानी आपण सादर करू छु. साधू संत कच हेची दान दे ग देवा तुझा ईश्वर न व्हावा. अशा प्रकारे ती भगवान अपेक्षा भगवान ही याडी बारातन वेगे स्वर्गवास वेगीच दखान काम छेजा पचा आपण एक दन आपण बी जायवाळचा करताना यो भगवाने आराधना करायची की हे परमात्मा तारमाया महान ब्रह्म सत्य हम जगत विद्या दखावलो नाशिवंतच आणि जो दखायने तो शाश्वत असो पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी तो पिंडी पूर्ण विश्व आणि फेरताना परमात्मा एक मानव देह बनाय तो मनुष्य यात्रा अनमोल किंमत ज्ञानेश्वरी महाराज ज्ञानेश्वरी में वर्णन करायचं मनुष्य देहाचे ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण कृपा लोकने दिला. एवढा अधिकार भगवान माने प्राप्त कर मेलोच जरो काही अंदाज हे करताना भगवाने हाक मारा. साधू संत कच विभर करावे काम धंदा घडीभर भजावे गोविंदा अशी तऱ्हेती वो भगवाने हाक मारे जना के मेले आवडती हरी नाम लेसे पया बाला प्रभु बाला देसर आवडती हरी नाम लेसे आवडती हरी नाम लेसे ए आवडती हरी नाम आवडती हरी नाम ए मत खेद कर कुसी वासरो
बोल बोला
सारी खेळ सरे ओरे हातरो
आहे
जसोर खाडी अवसोर आवडती हरी नाम ए मत खेद कर कुसी वासरो
बोल भाई
सारी खेळ सरे ओरे हातरो जसोर खाडी अवसोर आवडती हरी नाम हो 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 आवडती हरिनाम लेस अथो बला प्रभु पलदेश आवडीने भावे हरिनाम घेसी तुझी तीन जासी सर्व आहे.
वा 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 सर्व आहे
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाणत असे.
जाणत तशी. वा वा वा.
फार प्रकारे मनख्या समस्या जावच परंतु कुणसी वाटेत ना खेद करता तार पवित्र कर्म करतू करतू भरपूर परमात्मा भक्ती करतो र.
हा हा
परमात्मा गीतार माहितच कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सुखाचन आछे कर्म करे करता मनख्या साथे नायचा पचा आछे कर्म करिया तो ऐसा चाली औरंग सौरंग धरी धरी संसारी जाईल.
जाईल लया.
असे प्रकारे मेरे भाईयो पचा तोन छेनी काही ओरो आधार
अरे भाई बोला
तारे आत्मान पूछल से
बोला प्रभु मला रे सारा
आवडती हरी नाम
बोला प्रभु मला रे सारा.
ए सारी जीवर पालनादार
वारे वारे
कोण छेनी काही ओर आधार तारे आत्मान पूछल से
वारे वारे वा बोला प्रभु मला रे सारा
आवडती हरी नाम
बोला प्रभु मला रे सारा.
हो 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 असे प्रकारे मेरे भाई मनख्या जीवन दुबार मळ्याळो छे करतानी याडी ना आज बारा दन वेगे आज एरो नामदान सवारेरो अन्नदान कोणी ग जना एकच भजन बोला बोल्या भकम करतानी खरोखर याडी आणि बेटीरो महान अशा प्रकारे दुःखच मेरे भाईयो.
हा हा
सेम जर केला गे तो बेटीन दुःखच कोणी गए परंतु वरे माहिती संत केला गे मेरे भाईयो करतानी
आवडे काही कर
ही बाई की मा चलेगी है याडी पामाणिया बाई की चलेगी याडी पामणिया.
बाई की मा चलेगी याडी पामणिया बाई की मा चलेगी याडी पामणिया.
वा भाई वा भाई. बारा धनावगे
आहा
सुनो गणिया बारा धनावगे सुनो गणिया
वरदनावे जाए सुनो गरिया वरद लनावे जाए सुनो गरिया.
कैरो आतिया धार धार पामणिया ओरी थोरी कैरो आतिया धार धार पामणिया
पामणिया ओरी छोरी
कैरो आतिया धार धार पामणिया
पामणिया ओरी छोरी.
ए सुनो सुनो दिसावे
आ
वीरा रे गणिया सुनो सुनो दिसावे वीरा रे गणिया.
सुनो सुनो दिशावाए वीरा रोया गरिया सुनो सुनो दिखावाए वीरा रोया गरिया.
वा भाई वा भाई. सारी वेना गे पाई पामणिया सारी
वा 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 वा
वेना गे पाई पामणिया.
सारी वेला बाई बाबरिया सारिया वेला बाई बाबरिया.
वा भाई वा भाई. काही रोवातिया धार धार पामणिया ओरी थोरी काही रोवातिया धार धार
आहा बाबरिया ओरी छोरी
काही रोवातिया धार धार पामणी.
बाबरिया ओरी छोरी.
हो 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 अशी प्रकार मेरे भाई बाई किमा चलेगी है याडी पामणिया आज बारा दन वेगे याडी पामणी दाखल निकळगी तर फेर नजर कोणी यारीच पच सुनो सुनो दिखावे वीरारो आंगणिया काही रोवती यावे धारो धार पामणिया ओरी छोरी कोणी का हे चालू विषय पर हमारो विलास राठोड याडी रो बेटा एनु शांति एकवीस रुपया सप्रेम बेटा. धन्यवाद धन्यवाद. जना बाई किमा चलेगी है याडी पामणिया बाई किमा चलेगी है याडी पामणिया
वा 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 बाई की बात लेगी होरी पामणिया बाई की बात लेगी यारी पामणिया।
सुनो सुनो दिखावे वीरा गणिया सुनो सुनो दिखावे वीरा गणिया
वा वा सुनो सुनो दिसावाए हीरा रोया गलिया सुनो सुनो दिसावाए हीरा रोया गलिया।
काई रोवती धार धार पामणिया ओरी काई रोवती धार धार पामणी
पामणिया
ए बेटा बोडी रो याडी रे कारणिया बेटा
वा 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 वा
आ बोडी रो याडी रे कारणिया
बेटा बोड़ी रो यारी रे कारणिया बेटा बोड़ी रो यारी रे कारणिया।
अब पुन्हा मळणी है याडी रे जीवा लागिया अब पुन्हा मळणी है याडी रे जीवा लागिया
अब पुरा बड़े यारी रो जीव लागिया पुरा बड़े यारी रो जीव लागिया।
काही रोवती आहे धार धार पामणिया ओरी थो काही रोवती आहे धार धार पामणी
पामणिया
ए कथा देखू जाताणी है याडी रे मूरतिया
वा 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 वा.
कत देखू जाताई याडी री मूरतिया
कदा देखू जातानी याडी री मूरतिया कदा देखू जातानी याडी री मूरतिया.
अब पुन्हा मळणी याडी रो जीव लागिया अब
वा भाई वा.
पुन्हा मळणी याडी रो जीव लागिया
अब पुन्हा मारेरी याडी रो जीव लागिया. अब पुन्हा मारेरी याडी रो जीव लागिया.
काही रोवती आवे धारो धार पामणिया होरी
छोरी
काही रोवती
आवे धारो धार बाबळिया छोरी.
आओ आओ आओ. तो मेरे भाई चालू विषय पर गजानन श्रीराम चव्हाण ही भाई शांती एकवीस रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ हमारे गुरुवर्य आसाराम जी महाराज तेनु शांती एकवीस रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद. वसे विठ्ठल सभापती साहेब शांती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. करतानी मेरे भाई बेटी रे थाणी कच अब पुन्हा मळे निये याडी रो जीव लगिया मारे वीरारो सारी घर सारी आंगळो सुनो दिखारो छ पछ याडी चलेगी आज बारा दन वेगे याडी दखाय नकाम छे जा मेरे भाई हो.
वा.
जन ओरे बाद एकच भजन बोला समाप्त करता करता केच याडी बापेरी सेवा कळीचा याडी बापेरी सेवा के न कळीचा
याडी बाबेरी सेवा के न करी जा, याडी बाबेरी सेवा के न करी जा.
ए याडी री पोथी वचन देखो मने माईरो कचरो काढन फेको पोथी वचन देखो मने कचरो काढन
याडी माईरो काढना फेको,
मने माईरो
कचरो काढना फेको.
ए याडी बापेरी सेवा के न कळीचा
याडी बाबेरी सेवा के न करी जा, याडी बाबेरी सेवा के न करी जा.
याडी री पोथी वचन देखो
मने माईरो कचरो काढना फेको, माईरो कचरो काढना फेको.
ए याडी बापेती टाळो मत खाजो
याडी बाबेती टाळो मत खादो, याडी बाबेती टाळो मत खादो.
याडी रो मन सागरे सरी को तमया गिरो पाट खोला ना दे.
तमयाडी रो बड़ा कड़ना भेगो.
याडी बापेरी सेवा केन कळीच बस याडीरी पोथी वाचन देखो मने मायरो कचरो काढन फेको. याडी बापेती टाळो मत खावजो पछ याडी रो मन सागरे सरीको तम आखीरो पडदा खोलन देखो. मेरे भाइयो याडी बापेर सेवा कोण कीदो करन केस याडी बापेरी सेवा कोण कीदो तो
याडी बाबेरी सेवा कुळा की दो, याडी बाबेरी सेवा कुळा की दो.
सेवन देखन देव आयो तो तमया गिरो पडदा खोलन
भेगो तमया गिरो कड़ना कड़ना भेगो.
याडी बापेरी सेवा कोण कीदो तो
याडी बाबेरी सेवा कुळा की दो, याडी बाबेरी सेवा कुळा की दो.
सेवन देखन देव आयो तो तमया गिरो पडदा खोलन तमया गिरो पडदा खोला
भेगो भेगो.
ए कुंडलिका भगत सेवा मा झटो तो
कुंडलिका भगत सेवा धाटो तो, कुंडलिका भगत सेवा धाटो तो.
जन पांडुरंग वीटे पधाटो तो तमया
गिरो कसारो काढना भेगो, तमया गिरो कसारो काढना भेगो.
अशा प्रकारची मेरे भाई याडी बापेर सेवा किदो येतो पुंडलिक भक्त याडी बापेर सेवा में निरंकार वेगो. याडी बापेर सेवा करता खरोखर याडी बापेर सेवा में झटो करता निरंकारी भगवान ना ओ एक विठे पाणू पडो. बस असोही कुंडलिक भक्त याडी बापेर सेवा किदो करण केरेचा कुंडलिका भगत सेवा में झटो तो
कुंडलिका भगत सेवा धाटो तो, कुंडलिका भगत सेवा धाटो तो.
जन पांडुरंग विठे पधाटो तो तमया गिरो पडदा खोला ना दे
तमया गिरो बड़ा काढना भेगो.
ए याडी बापे नकासीन लेगो तो
याडी बाबे नकासीना लेगो तो, याडी बाबे नकासीना लेगो तो.
याडी बापेरी सेवा किदो तो तमया गिरी.
काढना भे.